आपल्या समस्या कधीच संपत नसतात, त्यांच्याशी लढण्याची ताकद आपणास निर्माण करावी लागते. नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. समस्या हा आपल्या जीवनाचा एक भाग आहे. समस्या अटळ आहेत. जीवनाची खरी कला ही समस्या टाळण्यात नसून त्यांना सामर्थ्याने आणि हसतमुखाने सामोरे जाण्यात आहे. माणसाचे जीवन नेहमीच अनिश्चित असते. आपल्या बाबतीत कधी काय घडेल हे कोणीच सांगू शकत नाही. मात्र समोर येणाऱ्या घटनेवर आपला प्रतिसाद कसा असतो यावरच आपले बरे वाईट अवलंबून असते. आपण कितीही तयारी केली, योजना आखल्या तरीही जीवनात काही गोष्टी अनपेक्षित घडतात. अशा समस्यांना तोंड देण्यासाठी खूप धाडस लागते. ते धाडस एका दिवसात निर्माण होत नाही. लहानपणापासूनच तुम्ही तुमच्या समस्या स्वतः सोडवता की दुसऱ्याची मदत घेता यावरच तुमच्या मनाची जडणघडण होत असते. जेव्हा तुम्ही छोट्या छोट्या समस्या स्वतः सोडायला लागतात तेव्हा हळूहळू मोठ्या समस्या सोडवायला तुमची मानसिक तयारी आपोआपच होत असते. बऱ्याचशा समस्या ह्या आपण स्वतः तयार केलेल्या असतात, मात्र त्यांना तोंड देणे आपल्याला जमत नाही. यासाठी मुळातच समस्या निर्माण होऊ नये म्हणून आपण काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी आवश्यक पावले वेळेवर उचलली पाहिजे आणि कृती केली पाहिजे. काही अनपेक्षितपणे निर्माण झालेल्या समस्या जर आपण सोडवू शकलो नाही तर त्याचा आपल्या जीवनावर काय परिणाम होईल व आपले जास्तीत जास्त काय नुकसान होईल किंवा आपले काय बिघडेल व त्यातून आपण कसं स्वतःला सावरू शकतो याचा आपण जर आधीच विचार केला तर आपण मानसिकदृष्ट्या मजबूत होतो व समस्येला सामोरे जाण्यास विश्वास आपल्यामध्ये निर्माण होतो. शेवटी हेच खरे आहे की आपल्या समस्या कधीच संपत नसतात, मात्र त्यांच्याशी लढण्याची ताकद आपण निर्माण करू शकतो. मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. कृपया व्हिडिओला लाईक व शेअर करा. तसेच चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.